महाराष्ट्राच्या राजकारणात एक लढाई उभी राहिली आहे. एकीकडे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार, जे सरकारच्या आर्थिक अडचणींचं कारण पुढे करत शेतकरी आणि महिलांच्या आशा मिटवत आहेत, आणि दुसरीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते raj thackeray, जे मराठी माणसाच्या हक्कांसाठी आणि सरकारच्या खोट्या आश्वासनांविरुद्ध आक्रमकपणे लढत आहेत. ही लढाई फक्त दोन नेत्यांपुरती मर्यादित नाही, तर ती मराठी माणसाच्या भविष्याची आहे. एक माणूस सत्तेच्या गादीवर बसून शेतकऱ्यांना कर्ज भरण्यास सांगतो, तर दुसरा रस्त्यावर उतरून मराठी माणसाला एकजूट होण्याची ताकद देतो. ही लढाई अशी आकार घेतेय आणि मराठी माणसाचं भवितव्य काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. काल गुढीपाडव्या दिवशी raj thackeray यांनी एक असं भाषण केलं की ज्याने अजित पवारांसारख्या सत्ताधाऱ्यांचं खोटेपण उघडं पडलं आणि मराठी माणसाच्या मनात आशेची ठिणगी पेटवली. त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात गेल्या निवडणुकीपासून केली आणि मतदान करणाऱ्या तसंच मतं दिसली नाहीत अशा सर्वांचे आभार मानले. त्यांनी पुढे काय करायचं यावर लक्ष देण्याची गरज असल्याचं मांडलं आणि मराठी माणसाला एकजुटीचं महत्त्व पटवून दिलं. त्यांनी कुंभमेळ्याचा मुद्दा उचलला आणि नद्यांच्या दुरावस्थेवरून सरकारवर ताशेरे ओढले. लोकसंख्येच्या वाढीवरून त्यांनी प्रश्न मांडला की दररोज पन्नास हजारांनी लोक वाढत असताना जंगलं तोडली जात आहेत, पण विद्युत दाहिन्यांचा वापर का वाढत नाही? शेवटी त्यांनी इतिहासाचा संदर्भ देत तरुणांना सांगितलं की औरंगजेबासारख्या मुद्द्यांवरून भांडण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार समजून घ्यावा आणि खऱ्या इतिहासातून शिकावं, सोशल मीडियावरून नव्हे. हे भाषण म्हणजे मराठी माणसाला लढण्याची ताकद देणारा संदेश होता. या सर्व मुद्द्यांबरोबरच त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे सरकारच्या दोन योजनांचा, ज्या निवडणुकीत मोठ्या आशा घेऊन आल्या पण आता सरकारच्या गळ्यात अडकल्या. ladki bahin yojana आणि शेतकरी कर्जमाफी. या दोन्ही योजनांमुळे मराठी माणसाच्या अपेक्षा उंचावल्या होत्या, पण प्रत्यक्षात काय चित्र आहे हे समजून घेणं आवश्यक आहे. ladki bahin yojana जुलै दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली, ज्याचा उद्देश महिलांना आर्थिक स्वातंत्र्य देणं हा होता. सुरुवातीला एकवीस ते साठ वयोगटातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये देण्याचं आश्वासन देण्यात आलं, जे वर्षाला अठरा हजार रुपये होतं. पण निवडणुकीनंतर सरकारने हे आश्वासन वाढवून एकवीसशे रुपये करण्याची घोषणा केली होती, ज्यामुळे महिलांमध्ये आशा निर्माण झाली. परंतु सरकार सत्तेत आल्यानंतर सरकारने आपले शब्द मागे घेतले आणि पंधराशे रुपयेच दिले.
कालच्या raj thackeray यांच्या भाषणात त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ही योजना सरकार लवकरच बंद करेल. एकवीसशे रुपये देणं सरकारला परवडणार नाही, त्यामुळे काही दिवसच ही योजना चालू राहणार आहे. या योजनेचा खर्च दरमहा पाच हजार कोटी रुपये आहे, म्हणजेच वर्षाला साठ हजार कोटी रुपये लागतात आणि एकवीसशे रुपये केल्यास हा खर्च आणखी वाढणार आहे, त्यामुळे सरकारला हे परवडणार नाही असं ते म्हणाले. दुसरी योजना आहे शेतकरी कर्जमाफी. ही योजना शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून त्यांना नव्याने सुरुवात करण्याची संधी देण्यासाठी आहे. दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडी सरकारने दोन लाखांपर्यंतची कर्जमाफी जाहीर केली होती, पण ती पूर्णपणे लागू होऊ शकली नाही. आता पुन्हा चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रात दीड कोटी शेतकऱ्यांपैकी चाळीस लाखांहून अधिक शेतकरी कर्जाच्या जाळ्यात अडकले आहेत. पीक नुकसान, दुष्काळ आणि कर्जाचा बोजा यामुळे शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. सरकारचं असं मत आहे की सर्व कर्ज माफ करणं शक्य नाही, कारण त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर पन्नास ते साठ हजार कोटींचा बोजा पडेल. निवडणुकीच्या जाहीरनाम्यात सरसकट कर्जमाफीचं वचन देण्यात आलं होतं, पण आता सरकार त्याकडे पाठ फिरवत आहे. सरकारच्या म्हणण्यानुसार यंदाच्या अर्थसंकल्पात सव्वा चार लाख कोटी रुपयांची तरतूद करावी लागली, ज्यात शासकीय कर्मचाऱ्यांचे पगार, वीज बिल माफी आणि इतर योजनांचा समावेश आहे. त्यामुळे कर्जमाफी आणि लाडकी बहीण योजनेसाठी एकवीसशे रुपये देण्यासाठी पैसा कुठून आणणार असा प्रश्न त्यांच्यासमोर आहे. या दोन्ही योजनांचं सत्य हे आहे की सरकारने मोठी स्वप्न दाखवली, पण ती पूर्ण करण्याची क्षमता दिसत नाही. नुकत्याच बारामती दौऱ्यात अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं, ज्याने शेतकऱ्यांमध्ये खळबळ उडाली. त्यांनी शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वी पीक कर्जाचे पैसे भरण्यास सांगितले आणि असं मत व्यक्त केलं की निवडणुकीत कर्जमाफीचं आश्वासन देणाऱ्यांनी ते दिलं असेल, पण त्यांनी स्वतः असं काही वचन दिलं नव्हतं. त्यांच्या मते सगळं काही करणं शक्य असतं, पण पैशाचं सोंग करता येत नाही आणि सध्या राज्याची आर्थिक स्थिती कर्जमाफीला परवानगी देत नाही. त्यांनी पुढे असंही स्पष्ट केलं की यंदा आणि पुढच्या वर्षी कर्जमाफी होणार नाही, पण भविष्यात परिस्थिती पाहून निर्णय घेतला जाईल. त्याचबरोबर त्यांनी पीक कर्जावर शून्य टक्के व्याजासाठी सरकारने बँकांना हजार ते बाराशे कोटी रुपये दिल्याचा दावा केला. raj thackeray यांनी सरकार आणि अजित पवार यांच्यावर तीव्र टीका केली आहे. त्यांनी सरकारवर हल्लाबोल करताना असं मत मांडलं की सगळं काही अदानीसारख्या उद्योगपतींना दिलं जातंय, तर सामान्य मराठी माणूस मागेच राहिलाय. त्यांच्या मते विधानसभेत औरंगजेबासारख्या मुद्द्यांवर चर्चा होते, पण जनतेच्या खऱ्या प्रश्नांकडे लक्ष दिलं जात नाही. लाडकी बहीण आणि शेतकरी कर्जमाफी या योजनांना त्यांनी कागदावरच राहिलेल्या योजना म्हटलं आणि सरकारला तरुणांच्या नोकऱ्यांची चिंता नसल्याचा आरोप केला.
त्यांनी मराठी माणसाच्या असुरक्षिततेवर बोट ठेवलं आणि बँकांमध्ये मराठी कारभाराचा अभाव असल्याचं नमूद करत बदलाची गरज असल्याचं स्पष्ट केलं. अजित पवार यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावर त्यांनी अजित पवारांवर टीकास्त्र सोडलं. ते म्हणाले,
निवडणुकीच्या तोंडावरती तुम्हाला सांगितलं होतं शेतकऱ्यांना कर्जमाफी करू म्हणून सांगितलं होतं ना? काल अजित पवार बोललेत, तीस तारखेच्या आत पैसे भरून टाका, कर्जमाफी वगैरे काही होणार नाही. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती तुम्ही वाटेल त्या गोष्टी बोलणार आणि निवडणूक संपल्यानंतर लोकांनी भाबडेपणाने मतदान केल्यानंतर तुम्ही आता ऐन मोक्यावरती बोलणार की पैसे भरून टाका म्हणून. अरे वा, महाराष्ट्रातल्या जनतेला मला विचारायचं आहे की इतक्या भाबडेपणाने तुम्ही मतदान करता तरी कसे?
हा सगळा खेळ बघून आता प्रश्न उरतो, मराठी माणूस काय करणार? सरकार त्यांची आश्वासनं पूर्ण करणार का जनता या आमिषांना पुन्हा भुलणार? या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.